Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्रीला भगवान शंकराची अशी पूजा करावी. महाशिवरात्री दिवशी उपवास करून भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत, ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीची पूजेचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शिवचीही कृपा कायम राहते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षदा, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्याचे सामान ठेवा. महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थात हलवा, मालपुआ, लस्सी, मध इत्यादींची व्यवस्था करावी. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका. या दिवशी फळे खा. तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. महाशिवरात्री व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे. उपवासात झोपण्यास मनाई आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. या शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषेध आहे. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, केवड्याचे फूल इत्यादींचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागरण करावे. याने व्रताचे अधिक पुण्य फळ मिळते. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागरणाचे महत्त्व सांगितले आहे. हिंदू धर्मात भगवान शिवचे असंख्य भक्त आहेत, जे सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्याचे पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे. सोमवार हा भगवान शिवला समर्पित आहे. Shree swami samarth. अशक्य ही शक्य करतील स्वामी.